रिजेक्ट झालं चॅनल का झालं हे कळालंच नाही, पण हे खूप महत्त्वाचं आहे. ह्या दोन जर गोष्टी दोन्हीपैकी एकही गोष्ट जर केली तर यावरती सक्सेस नक्कीच मिळते. यामध्ये नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? तर मजेतच असाल आणि मी पण मजेत आहे. तर टायटल आणि थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आले असेल तर हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर ज्या काही गृहिणी आहेत जे घरी बसून काय करायचं असा विचार करत असतील किंवा यूट्यूबचा विचार करत असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे आणि खूप म्हणजे खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तर जे चॅनलवरती व्हिडिओ टाकला आहे तो दुसरं चॅनल आहे आणि माझं दुसरं चॅनलसुद्धा आहे, 1 लाख सबस्क्राईब कंप्लीट आहे. आणि मला जो अनुभव आलेला आहे, जिथून मी गेलेली आहे ते तुम्ही तिथून जाऊ नये असं मला वाटतं आणि मी छोटीशी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जर कोणी विचार करत असेल तर यूट्यूब चॅनलमध्ये येण्याचा तर नक्कीच या. त्यामध्ये खरंच खूप चांगलं आहे आणि जर डेली रुटीन वगैरे जर तुम्ही टाकत असाल तर खरंच खूप फायदेशीर चालतं. एडिटिंग वगैरे येत नाही, बरेच जणांना एडिटिंग येत नाही, कसं अपलोड करायचं ते सुद्धा माहिती नसतं. तर मी इथून पुढे व्हिडिओ त्यामध्येच व्हिडिओ मी बनवणार आहे आणि तसेच मी टाकणार आहे. तर माझ्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. तर सांगायचं असं गेलं तर शॉर्टमध्ये जर बनवलात तुम्ही व्हिडिओ तर शॉर्टला सबस्क्राईब खूप येतात, आपण अर्निंग जे होते ते खूप कमी होते. आणि जे लॉंग व्हिडिओला आहे व्ह्यू कमी येतात स्टार्टिंगला, पण नंतर नंतर बरेचसे व्ह्यू पण येऊ शकतात आणि येतातही आणि त्यानंतर त्याला कनी अर्निंग पण खूप छान आहे. तर तुम्ही दोन्हीपैकी कोणते तुम्हाला योग्य वाटतं ते तुम्ही करू शकता, असं काही नाही की जबरदस्ती नाही, कारण वेळेलाही खूप महत्त्व आहे, वेळेनुसार ॲडजस्ट होणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे प्रत्येकाच्या घरची कंडिशन वेगवेगळी असते आणि प्रत्येक घरी ना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असतात आणि वेळेनुसार ते होत चालत राहतं. जर एखाद्याला वेळच नाही पण टार्गेट खूप मोठं आहे तर कनी हे नसतं, म्हणजे वेळेवर खूप महत्त्व आहे हे असं मी म्हणेन. तर सांगायचं झालं असं तर गृहिणी बऱ्याचशा गृहिणी आहेत. मी सुद्धा आज पेमेंट उचलते, मलाही पेमेंट येतं यूट्यूबचं, तर खूप छान असं आहे. तर यावर थोडीशी मेहनत घ्यावी लागते आणि स्त्रियांचं कसं होतं, सगळ्या गोष्टी करून मॅनेज करून ह्या गोष्टी करणं म्हणजे थोडंफार जातं, जास्त नाही जात. मी म्हणजे थोडंफार जातं, जास्त नाही जात. ते एक मनाला समाधान असतं की आपण काहीतरी करतो घरी बसून, आपला टायमिंग वेस्ट जात नाही, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर जिद्द असायला हवी आणि करायची जिद्द असणं खूप गरजेचं आहे. जर एखाद्याला करायची इच्छाच नाही तर त्याला काहीही फायदा नाही. आणि मी कितीही सांगितलं एखाद्याला की कर कर म्हणलं तरी त्याला इच्छाच नसेल तर काही वेळ सगळं व्यर्थ आहे. आणि जर एखाद्याची बी इच्छा असेल, असंच मी एक जणाला सांगितले, इच्छा होती करायची, जिद्द होती आणि ते सांगितले आणि ते सक्सेससुद्धा झालं. 2 महिन्यामध्ये चॅनल मोनिटाईज होऊन पेमेंटसुद्धा 2 महिन्याच्या आत आलेलं आहे. तर मला खूप छान वाटतं की आपल्या माहितीमुळे कुणाचं तरी चांगलं झाले, चांगलं झालं म्हणजे त्यांचं सगळ्यांचं चांगलंच असतं, पण आपल्या माहितीनुसार ह्या सक्सेस झाल्या त्या गोष्टी हे खूप भारी वाटतं. आणि जे काही क्लिअर सांगत नाहीत कोणी, कोणीही क्लिअर सांगत नाही. मी खूप व्हिडिओ पाहते, पण क्लिअर कोणीच सांगत नाही व्ह्यू कसे येतात, एडिटिंग वगैरे आणि अडचणी कसे घ्यायचं काय नाही, ह्या बऱ्याचशा गोष्टी मी अनुभवल्यात जवळून. तर खरं कोणीच सांगत नाही. तर मी आणि मला जे प्रॉब्लेम आले ते तुम्हाला येऊ नये मला असं वाटतं. आणि माझंसुद्धा एक चॅनल जे आहे ना, जे म्हणजे मोनिटाईज झालं नाही, रिजेक्ट आलं, काहीही प्रॉब्लेम नव्हता. माझं स्टार्टिंगला जे मी सुरुवात केली होती तर ते त्या चॅनलपासून सुरुवात केली होती. आणि मला माहिती काहीच नव्हती. मी अशीच माहिती घेतली यूट्यूबवरती आणि त्यावरती असं सांगितलं की जर तुम्ही गाणं घेऊ शकता पण त्याला त्याची एडिटिंग करावी लागते. त्याला एडिटिंग करून पूर्ण आवाज चेंज करून बॅकग्राऊंड चेंज करून तुम्ही टाकू शकता, तुम्ही कमवू शकता. तर असंच मी देवाचे व्हिडिओ डाउनलोड करून घेऊन बॅकग्राऊंड चेंज करायचं, फोटो चेंज करायचे, परत आवाज चेंज करायचं, सगळं चेंज करून नंतर अपलोड करायचे. नंतर ते व्ह्यू पण छान येत होते आणि मोनिटाईजला सुद्धा गेलं. पण नंतर मोनिटाईज झालं पण नंतर रिजेक्ट झालं चॅनल. का झालं हे कळालंच नाही. पण बरेचसे जण असे मोनिटाईजसुद्धा चॅनल आहेत आणि माहितीनुसार सुद्धा सांगतात की मोनिटाईज होतात चॅनल, पण माझं रिजेक्ट झालं चॅनल. तर त्या गोष्टीची मला खरंच खूप खंत वाटते की आपण खरंच दुसरं काहीतरी करायला हवं होतं. आणि किंवा यामध्ये जर उतरायचं म्हणलं तर दुसऱ्याचं कुणाचं न ऐकता, दुसरं काही न करता, तर एक तर आपला चेहरा किंवा दुसरं म्हणलं तर आपला आवाज हे खूप महत्त्वाचं आहे. ह्या दोन जर गोष्टी दोन्हीपैकी एकही गोष्ट जर केली तर यावरती सक्सेस नक्कीच मिळते. यामधून रिस्कीचं असं चॅनल बनतच नाही. मी असं सांगेन की एक तर तुम्ही आवाज तरी द्या स्वतःचा पाठीमागून किंवा चेहरा तरी दाखवा. या दोन्हीपैकी एक दाखवलं तर तुमचं चॅनल सक्सेसच्या मार्गावर आहे असं समजा तुम्ही. आणि दुसरं काहीही करत बसू नका. इकडलं तिकडलं जर घेत असाल तर त्याला काहीच अर्थ नाही, त्याला काहीही होत नाही. नंतर पुढे चालून तुम्हाला निराशाच येणार आहे. त्यामुळं स्टार्टिंगपासूनच सुरुवात करा की अशी सुरुवात करा की आपलं 2-3 महिन्याचं टार्गेट धरूनच सुरुवात करा. आणि छोटे मोठे बरेच जण असे पण आहेत की एडिटिंग वगैरे जमत नाही, तर मी असे आता थोडे थोडे व्हिडिओ बनवणार आहे, एडिटिंग वगैरे करणं म्हणजे दाखवणार आहे मी कसे करते आणि कोणत्या ॲपवर करते, कशी करते, काय वापरते हे ते मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. तर असाच व्हिडिओला म्हणजे चॅनलला सपोर्ट करा. आणि तुमचे काही क्वेश्चन असतील, प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, त्याचं नक्कीच उत्तर देईन. जे मला प्रॉब्लेम आले ते तुम्हाला मी येऊ देणार नाही, मी असं म्हणेन. आणि नक्कीच तुम्हाला एक ना दोन दिवसात लगेच तुम्हाला त्याचं उत्तरसुद्धा मिळून जाईल. तर सर्वांचे मनापासून आभार आणि चॅनल असेच कनेक्ट राहा. धन्यवाद.